ओळखीत असलं तर मला कमेंटमध्ये सांगा कोण आहे म्हणून. हम्म? साक्षी तुझ्यावर लई राग राग करते, काय भानगड आहे बरं नेमकी?
हा, नाही.
हा.
बेसनच करायचं आता.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ जे हरी सगळ्यांना नमस्कार, सकाळच्या सगळ्यांना शुभेच्छा डबल. आज सकाळ सकाळ जरा वारं सुटले, मस्त वाटतंय, गार थंडी झाली, जरा भारी भारी वाटतंय. कसं काय झाडाखाली मस्त आता जेवण करायचं. आता जेवणाचं चाललंय, भाकरीचं भाडीचं काय चाललंय. काय करती बाडी? काय करती बाडी? टमाटा चिरती, कांदा कांदावणी.
नाही.
मग?
पातळ तांबड्याचं कालवण.
पार पाताळ पाताळ नको रे बाबा.
ना तुम्हाला पातळ आवडतं, पातळ नको नको.
नको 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 नको. ए मला वांग बास गाय दोन. ए साक्षे.
काय कालवण होतं?
वांग्याचं तर तुम्ही खा की, मला वांग खाऊ बाजून खाऊ. वांगे आण का साक्षी दोन, टाक चुलीत, आई पशी दी. वांग्याचं भरीत खायचं मस्तपैकी, मस्तपैकी भरीत. मिरच्या दी तळायला आजीला. आज आमच्या साक्षीची शाळा नव्हती म्हणून साक्षी गेली नाही शाळेत. का ग साक्षी? हा, आज सुट्टी होती साक्षीला, आमच्या पेपरला सुट्टी होती आज. हर्षदा कुठे गेली काय लोक? आमच्या आईच्या चालल्यात भाकरी आणि काय चाललंय अजून? आता शिकवाडी पूर्ण झाल्यात, भरावं लागते आणि थोड्या वेळाने त्यांना टाकावं लागेल ती कुरिअर. आज इकडून सावली जांभळीची भारी पडली आहे का नाही बाडी? काय झाडं, चिकोची झाडं आणि मस्त झाल्यात, वातावरण फ्रेश. काल होता मंगळवार, काल दिवसभर रिक्षा चालवायची.
पप्पा खाईन, मला खायची.
अंगास तू जास्त आण थोड्या, काय तुला अडचण आहे का? रात्रीचं कालवण ना पण असेल ना, संपलं होय?
पिठलं आहे.
हा, मग खाईन की पिठलं, त्याला काय तो.
ज्वारीचं बाजरीचं दळण दळण म्हणलं आपण.
हा हा, दळू की.
संध्याकाळी भाकरीला पीठ.
बर बर.
बस का?
बघ आता बस का. साक्षीने मिरच्या लगेच तोडून आणल्या वा झाडाच्या. लय साक्षी हुशार आहे. हा, फार झाडाच्याच मिरच्या तोडून आणले का इकडे झाड आहे या मिरच्याचं पलीकडं दिसलं का? मग तुम्हाला दिसलं नसेल बाजूने बघा इकडे पलीकडे आहे का? सगळं आपल्या दारात आहे, कुठं जायची गरज नाही, काय नाही काय नाही. मग अग अग न पन कन कन.
सिमेंट असलं तर एवढा कोबा कर.
हाय की, पण कशाला काय काय करायचं?
सिमेंट मग काय उकाड.
होय बाडे, ते मग चार पत्र काढून ह्याच्यावर टाकायचं का वर?
हम्म.
उकाड.
मागं दोन आडवं लावू आणि वर दोन टाकू, पाहिजे की स्वयंपाकापुरतं. हं?
मग काय घरात नको असतं.
हा, मागं दोन त्या झाडापासून अलीकडे लावू, उभं नाही तर आडवं, आणि वर दोन टाकू.
फरशीपासून एवढाच लय झाला.
हा.
तिकडे मारायला
मग करू चुलीपुरतं मग. हं?
हाय की सिमेंट वाटतं हाय, मग तेवढ्यात होईन एवढं एवढं या इथनं एवढं एवढं.
या सगळीजण जेवायला. रे शेंगा खातो बर. आम्हाला अजून एक घर बांधायचे बाबा.
तेव्हा बांधायचं ते.
तिथं आहे, तिथं आहेच की, पण ही स्वयंपाकाला.
तुला घर किती बांधले तुम्हीच पाहतो.